जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांचा धक्कादायक निर्णय. रणजितसिंह शिंदे यांच्या निर्णयाने दूध सहकार मोडीत निघणार. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाने सोलापूर जिल्ह्यातील केगाव वगळता सर्व संकलन केंद्र व शीतकरण केंद्र बंद करण्याचा धक्कादायक निर्णय घेतलाय. संघाचे दुकान बंद करण्याच्या दृष्टीनं ही वाटचाल सुरू आहे. संघाला पुनर्वैभव प्राप्त करून देणार अशी वल्गना करून सत्तेत आलेल्या राजकारण्यांच्या संचालक मंडळाला 2.5 वर्षाचा पूर्ण कालावधी झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे हे सध्या सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत. त्यांनी आपल्या संचालक मंडळाचा अर्धा कार्यकाळ पूर्ण करताच संचालकांनी उत्पादकांना अनोखी भेट देण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. गुरुवारी जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळाची बैठक सोलापुरातील मुख्यालयात पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष रणजितसिंह शिंदे होते. या बैठकीत दूध संघाची जिल्ह्यातील पंढरपूर, टेंभुर्णीसह सर्व शीतकरण केंद्रे व साठवणूक केंद्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. 5 तारखेला 2.5 वर्ष पूर्ण होतात. विद्यमान संचालक मंडळाने संघाची सत्ता ताब्यात घेतली होती. त्यावेळी संघाला पुनर्वैभव प्राप्त करू अशी ग्वाही अध्यक्षांनी दिली होती. मात्र गेल्या 2.5 वर्षात संघाचा कारभार पुनर्वैभव प्राप्त करण्याकडे तर झालाच नाही, मात्र अधोगतीकडे सुरू झाला. दूध संघातील या खळबळजनक निर्णयामुळे दुधातील सहकार मोडीत निघणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. काल झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा दूध संघाचे अनेक संचालक गैरहजर होते. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष देखील गैरहजर होते. काही संचालकांनी बोलताना सांगितले की या कालच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे याची अद्यापपर्यंत आम्हाला माहिती नसल्याने आम्हाला बोलता येणार नाही. आम्ही माहिती घेऊनच यावर बोलू. मात्र जिल्हा दूध संघाने दुधातील सहकार मोडीत काढल्याने संचालक मंडळातील अनेक सदस्य नाराज असल्याचं पाहायला मिळत.